सस्नेह निमंत्रण. महोत्सव कोकणाचा, कृषी समृद्धीचा. वाशिष्ठी कृषी व पशुधन प्रदर्शन कृषी महोत्सव. दिनांक 5 ते 9 जानेवारी 2026. आयोजक Vashishti milk and milk products private limited. स्थळ चिपळूण नगर परिषदेचे स्वर्गीय विदा सावरकर मैदान, बहादूर शेख नाका, चिपळूण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. संपर्क 9422661197 आणि 9028091563. श्री प्रशांत बबन यादव, अध्यक्ष, Vashishti milk and milk private limited, नेते, भारतीय जनता पार्टी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिंधुदुर्गात नारायण राणेंचं शक्ती प्रदर्शन, 10,000 बाईकस्वारांसह भव्य रॅली. सिंधुदुर्गच्या राजकारणात आज मोठी हालचाल पाहायला मिळणार आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार नारायण राणे जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत.
या शक्ती प्रदर्शनासाठी सुमारे 10,000 बाईकस्वार सहभागी होणार असून बांदा ते कणकवली दरम्यान भव्य बाईक रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत भाजप, शिवसेना तसेच राणे समर्थक कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी एकच नारायण राणे असे बॅनर झळकत असून कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. कणकवली येथे या बाईक रॅलीचं रूपांतर भव्य सभेत होणार आहे. या सभेला पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांची उपस्थिती असणार आहे.